तर सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये बसण्यापूर्वीच हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झालं, त्यामुळे त्या थोडक्यात बचावल्या. महत्त्वाचं म्हणजे Jayant Patil हे सुदैवानं ही बचावलेले आहेत. हे आम्ही का म्हणतोय बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट.
काळ आला होता पण वेळ आली नव्हती. अंधारे बचावल्या, Jayant पाटीलही सुखरूप. दुर्घटनेपूर्वी हेलिकॉप्टरमधून जयंत पाटलांचा प्रवास. सुषमा अंधारेंना घेण्यासाठी महाडमध्ये आलेलं Helicopter Crash झालं आणि एकच खळबळ उडाली. या दुर्घटनेतून केवळ सुषमा अंधारेच नव्हे तर Jayant पाटीलही बचावलेत, कारण याच हेलिकॉप्टरमधून Jayant Patil पुण्याला पोहोचले होते. त्यानंतर हे हेलिकॉप्टर महाडला गेलं, तिथून ते बारामतीला जाणार होतं, मात्र त्यापूर्वीच Helicopter Crash झालं.
नाही नाही आज सकाळी मी इस्लामपूरहून पुण्यात आलो आणि ते हेलिकॉप्टर सुषमा अंधारेंना आणण्यासाठी गेलं, त्या ठिकाणी त्याचा अपघात झाला.
दैव बलवत्तर म्हणून या हेलिकॉप्टर अपघातातून तिघा जणांचा जीव वाचलाय. Bureau report, Saam T V news.